नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कधी कुणावरती कुठले आरोप होतील, ते कोणत्या स्तरावरती जाऊन होतील याचा काही नेम नाही. परंतु आता याच राजकारणाच्या गर्दीमध्ये एखाद्या सेलिब्रिटीचा जर एंट्रन्स जर होत असेल तर तो मात्र कुठेतरी धक्कादायक आहे. विधानसभेमधून जर एखाद्या अभिनेत्रीवरती आरोप होत असतील तर अर्थात त्याच्या मुळापर्यंत जाणं हे मीडियाचं काम देखील आहे. परंतु नेमकं काय घडलंय तेच आपल्याला जाणून घ्यायचं या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, अर्थात आपण ज्या अभिनेत्रीबद्दल बोलतोय ती आहे प्राजक्ता माळी. ज्या विषयाबद्दल यांचे सध्या चर्चा सुरू आहे ते म्हणजे धनंजय मुंडे आणि प्राजक्ता माळी यांचा असलेला संबंध. हे आरोप कुठे केल्या जात आहेत तर खुद्द विधानसभेमधून केल्या जात आहेत. भाजपचे आमदार सुरेश धस यांनी मस्साजोग प्रकरणानंतर धनंजय मुंडे यांना टार्गेट करायला सुरुवात केली आणि आता हे टार्गेट थेट वैयक्तिक आयुष्यापर्यंत जाऊन पोहोचलं. आणि सुरेश धस यांनी प्राजक्ता माळीबद्दल थेट धनंजय मुंडे आणि प्राजक्ता माळी यांचं नाव घेत परळीतील वेगवेगळ्या कार्यक्रमांबद्दल आणि त्या कार्यक्रमांनंतरच्या कार्यक्रमाबद्दल वक्तव्य केलेलं आहे. अर्थात हे सगळं घडल्यानंतर या महाराष्ट्रात चाललंय काय असा कित्येक लोकांना प्रश्न पडला असेल. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने सुद्धा सुरेश धस यांनी माफी मागावी असं म्हटलेलं आहे. त्यानंतर खुद्द प्राजक्ता माळीने सुद्धा पत्रकार परिषद घेऊन या प्रकरणाचा खुलासा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु हे नेमकं प्रकरण सुरू झालं कुठून? तर अर्थात धनंजय मुंडे यांनी माहितीत तरी दोन लग्न केलेले आहे असं रेकॉर्डवरती क्लिअर कट दिसतंय. अर्थात परळीमध्ये त्यांची मिसेस आणि त्यांची मुलं राहतात याबद्दल काही वाद नाही, परंतु करुणा मुंडे हे नाव धनंजय मुंडे यांना वारंवार जोडलं जातं. याच करुणा धनंजय मुंडे वारंवार पत्रकार परिषद घेऊन वेगवेगळ्या समाज माध्यमांवरती व्हिडिओ बनवून फेसबुक लाईव्ह करून वारंवार धनंजय मुंडेंना टार्गेट करत असतात. अर्थात त्यांनी धनंजय मुंडे यांच्यासोबत लग्न झालेल्याचे काही फोटो देखील शेअर केलेले आहे. धनंजय मुंडेकडून मला मुलगा आहे हे देखील त्यांनी सांगितलेलं आहे. आणि हे सगळे आरोप झाल्यानंतर धनंजय मुंडे चांगलेच गोत्यात येतील असं महाराष्ट्रामध्ये चित्र निर्माण झाल्यानंतर धनंजय मुंडे स्वतः प्रसार माध्यमांसमोर आले आणि त्यांनी या सगळ्या गोष्टी मान्य केलेल्या होत्या आणि त्या मुलाला मी सांभाळतोय हे स्पष्ट देखील केलेलं होतं. म्हणजे करुणा मुंडे हे प्रकरण अत्यंत खरं आहे हे सगळ्या महाराष्ट्राला आता माहिती झालंय. आता याच करुणा मुंडे यांनी एका फेसबुक लाईव्हमध्ये धनंजय मुंडे यांच्यावरती आरोप करताना असं सांगितलेलं होतं की धनंजय मुंडे यांचे वेगवेगळ्या महिलांसोबत संबंध आहेत आणि त्यामध्ये हॉटेल ओबेरॉयच्या रूम चोवीस चोवीस तास बुक असतात, प्राजक्ता माळीसाठी आणि शिरोडकरसाठी या रूम बुक असतात, असं वक्तव्य केलेलं होतं करुणा धनंजय मुंडे यांनी. आणि अर्थात त्यावेळेला करुणा मुंडे यांच्या या वक्तव्याकडे कुणीही लक्ष दिलं नाही आणि हे प्रकरण तिथे संपलं. खरं तर आपण जर बीड जिल्ह्यामध्ये गेलो, परळी तालुक्यामध्ये गेलो तर धनंजय मुंडे हा रांगडा नेतृत्व म्हणून लोकांना परिचित आहे. धनंजय मुंडे यांच्यावरती प्रेम करणारी जनता आहे. धनंजय मुंडे चूक आहे की बरोबर आहे या गोष्टींशी काहीही घेणं देणं नसलेली तरुणाई परळी तालुक्यात आणि बीड जिल्ह्यामध्ये आपल्याला दिसून येते. त्यामुळे धनंजय मुंडे यांच्यावरती लोकांचं अर्थात प्रेम आहे. त्यामुळे करुणा धनंजय मुंडे काय बोलतायत यावरती अर्थात हे सगळं दुर्लक्ष झालेलं होतं. परंतु आता एका जबाबदार व्यक्तीने विधानसभेतून पुन्हा एकदा धनंजय मुंडे आणि प्राजक्ता माळी यांच्या संबंधांवरती बोट ठेवलेलं आहे, वक्तव्य केलेलं आहे आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आता पुन्हा एकदा उघड होत आहेत. तर प्राजक्ता माळी यांनी त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये, मी एका कार्यक्रमानिमित्त गेले, काही मिनिटांची आमची भेट होती आणि त्यावरून हे सगळं वगैरे वगैरे होतंय हे सगळं सांगितलं. परंतु करुणा धनंजय मुंडे यांनी जेव्हा आरोप केले त्यावेळेस प्राजक्ता माळी आणि धनंजय मुंडे यांनी या गोष्टी क्लिअर का केल्या नाहीत? खरंच ओबेरॉय हॉटेलमधल्या रूम्स बुक असतात का याची शहानिशा कोणी केली आहे का? आणि अर्थात सुरेश धस यांच्यासारखा एक प्रगल्भ नेता, एक जबाबदार नेता, एक जबाबदार आमदार जर हे आरोप करत असेल तर नक्कीच त्यांच्याकडे कुठले तरी पुरावे असल्याशिवाय ते हे करत नसतील. त्यामुळे धनंजय मुंडे आणि प्राजक्ता माळी यांचा संबंध काय, यांचा विषय नेमका काय, ते आता माध्यमांनी, मीडियांनी समाजासमोर आणणं गरजेचं आहे का, की हा वैयक्तिक विषय आहे म्हणून सोडून देणं गरजेचं आहे, हे सुद्धा आता समाजासमोर आलं पाहिजे. अर्थात येणाऱ्या काळामध्ये धनंजय मुंडे याबद्दल काय बोलतात आणि सुरेश धस या प्रकरणाच्या किती खोलवर जातात, धनंजय मुंडे आणि प्राजक्ता माळी यांचे जर थेट काही संबंध असतील तर त्याचे पुरावे सुरेश धस देतात का, आणि याबद्दल आता प्राजक्ता माळीकडून कोर्टामध्ये धाव घेतल्या जाणार असं स्पष्ट करण्याचं त्यांनी सांगितलेलं होतं. आता सुरेश धस या नोटीसला काय उत्तर देतील आणि या संबंधाचं पुढे काय होईल हे सगळं आपण पुढच्या वेळी जाणून घेऊच. तत्पूर्वी हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.